30 यांचं या ठिकाणी वाचन करणार आहे. मी मोहम्मद इस्लाम खान, मद्रास मुस्लिम महोदय, मी प्रस्ताव उपस्थित करतो की निम्नलिखित प्रावधान अनुच्छेद 35मध्ये जोडण्यात यावे. परंतु जर कोणताही वर्ग, संप्रदाय अथवा समुदाय यांचा जर एखादा निजी कायदा असेल तर त्यांना तो कायदा सोडण्यासाठी बाध्य केले जाणार नाही. कोणताही वर्ग तथा संप्रदायाला आपलाच निजी कायद्याचा अनुसरण करणे तथा त्यावर दृढ राहणे हा अधिकार तर मौलिक अधिकार आहे आणि प्रस्तावात हे प्रावधान वैज्ञानिक तथा न्याय व मौलिक अधिकारात असायला पाहिजे. यांच्या कारणास्तव मी आणि त्यांच्या मित्रांनी काही अन्य अनुच्छेदात जे यांच्यापूर्वी काही
तुमचं तुमचं काय नाव ॲडव्होकेट?
ज्यांना मी
तुमचं नाव काय?
सूरज रोडगे.
करणार आहे.
सूरज
रोडगे.
निजी कायद्याचे पालन करणाऱ्या लोकांसाठी त्यांचे
रोडगे. आणि तुमचं कलम काय होतं?
25.
पालन करणे हे त्यांच्या जीवनाचा एक भाग आहे.
अच्छा, तीन लोक मिळून वाचलं ना.
आधी पण वाचलं होतं.
तो त्यांच्या धर्माचा आणि संस्कृतीचा भाग आहे.
माझं बनवलं होतं ते.
जर निजी विधानावर प्रभाव
माझा व्हिडिओ बनवला
आहे आहे काही
टाकणारी काही कृती केली जात असेल तर जे लोक या
आहे बनला.
नाव टाकून दिलं.
विधानानुसार शतकानुशतक आणि अनेक पिढ्यानुपिढ्या चालत आहेत, त्यांच्याच जीवन प्रणालीवर प्रत्येक
ॲडव्होकेट आहे ना पोरगा?
नाही.
करण्यासाठी करण्यासारखे होईल.
नाही का?
आम्ही जे धर्मनिरपेक्ष राज्य स्थापन करू इच्छितो त्याला लोकांच्या धर्म अथवा जीवन प्रणाली यांच्यात हस्तक्षेपाचे कोणतेही कार्य करण्याचा अधिकार नसावा. निधी विधानांना कायम राखण्याचा प्रश्न काही नवीन नाही. आम्हाला युरोपियन देशात यांची उदाहरणे दिसतात. उदाहरणार्थ युगोस्लाव्हिया ह्या सर्ब कोर्ट आणि स्वावलंब संप्रदायाचे राज्य आहे. तेथे संधीनुसार आपल्या सारख्याच अधिकाराची हमी देण्यासाठी राज्य बाध्य आहे व मुसलमानाच्या अधिकाराविषयाचा अनुच्छेद सर्व कोर्ट तथा स्वावलंब राज्ये मुसलमानांना करता यांच्या पारंपरिक कायदा तथा निजी स्थिती संबंधात या विषयाचा नियमक हेतू मुस्लिम परंपरानुसार प्रावधान करण्यासाठी तयार आहे.